गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. महाराष्ट्रातील गडकिल्ले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा श्वास. पण या गडकिल्ल्यांवर अतिक्रमणांचा शिरकाव झाल्यामुळं त्यांचं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व धोक्यात आलं आहे. गडकिल्ल्यांवरील या अतिक्रमणांवर आता राज्य सरकारनं कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे की 31 मे 2025 पर्यंत गडकिल्ल्यांवरील ही अतिक्रमणे हटवली जातील. सरकारने प्रत्येक जिल्ह्यात गडकिल्ल्यांवरील ही अतिक्रमणे हटवण्यासाठी समित्या स्थापन केल्या आहेत. या समित्यांनी 31 जानेवारी 2025 पर्यंत या अतिक्रमणांची यादी तयार करायची आणि यानंतर 1 फेब्रुवारी ते 31 मे 2025 पर्यंत ही अतिक्रमणे टप्प्याटप्प्याने हटवली जातील. हे काम यशस्वी होण्यासाठी सरकारनं 11 सदस्यीय दक्षता समित्या स्थापन केल्या आहेत, जेणेकरून भविष्यात गडकिल्ल्यांवर कोणत्याही प्रकारची अतिक्रमणे होणार नाहीत याची खात्री केली जाईल. सध्या महाराष्ट्रात केंद्र सरकारने संरक्षित केलेले 47 किल्ले तर राज्य सरकारने संरक्षित केलेले 62 किल्ले आहेत. याच गडकिल्ल्यांना पुन्हा त्यांच्या मूळ वैभवात आणण्यासाठी राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. गडकिल्ल्यांचे संवर्धन हा केवळ भूतकाळाचा सन्मान नाही, तर भावी पिढ्यांसाठी आपली ओळख जपण्याचा एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. त्यामुळे गडकिल्ले वाचवा, महाराष्ट्राचे वैभव जपा आणि राज्य सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.